तालुक्यातील कशेळे भागातील कोठिंब्यापासून पुढे जांबरुंग आंबिवली रस्त्याचे कार्पेट डांबरीकरण करण्याचे काम अर्थसंकल्पात मंजूर झाले आहे. या रस्त्यातील गावं असलेल्या ठिकाणी काँक्रिटीकरण आणि अन्य रस्त्यावर कार्पेट डांबरीकरण केलं जाणार आहे. उन्हाचा प्रभाव हा मे महिन्यात जास्त असतो, पण मे महिन्यात कधीही अवकाळी पाऊस होऊ शकतो. त्यामुळे राज्यात कुठेही 15 मे नंतर डांबरीकरण करण्यावर निर्बंध आहेत. मात्र कर्जत तालुक्यातील कोठिंबे आंबिवली जांबरुंग रस्त्यावर मंजूर असलेले डांबरीकरण ठेका मिळवणाऱ्या ठेकेदाराने 18 मे रोजी करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या दिवशी या भागात प्रचंड प्रमाणात अवकाळी पाऊस सुरू होता. परंतु निधी लाटण्यासाठी ठेकेदाराने सुरू असलेल्या अवकाळी पावसाचा विचार न करता डांबरीकरण काम सुरू केले आणि तब्बल 1 किलोमीटरपेक्षा अधिक लांबीचा रस्ता डांबरीकरण केला. भर पावसात केलेले डांबरीकरण टिकाऊ धरणार का हा मोठा प्रश्न असून ठेकेदाराने आणि त्या कामावर नियंत्रण असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाने कशेळे खांडस आंबिवली भागात 8 दिवस सतत सुरू असलेला अवकाळी पाऊस लक्षात घेऊन डांबरीकरण करण्याचा घाट घालण्याची अजिबात आवश्यकता नव्हती. मात्र तरी देखील कार्पेट डांबरीकरण करण्याचा प्रयत्न केला आणि डांबरीकरण केलं जात असताना सुरू असलेला अवकाळी पाऊस यांचे व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झाले आणि ठेकेदाराची चलाखी जनतेसमोर आली. या रस्त्याची 2 दिवसांनी पाहणी केली असताना कोठिंबे आंबिवली भागातील आनंदवाडी खानन भागातील तयार झालेल्या 1 किलोमीटर रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाची अवस्था दयनीय आहे. आनंदवाडी फाटा भागातून कशेळेकडे येणाऱ्या रस्त्यावरील डांबरी थर पावसाच्या पाण्यात भिजून निघून गेलाय. या डांबरीकरण कामासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याचे लाखो रुपये पाण्यात गेले आहेत. त्यामुळे 15 मे नंतर डांबरीकरण करण्याची परवानगी देणाऱ्या बांधकाम खात्याला देखील जाब विचारण्याची गरज आहे. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.